म्हणजे जात ही सर्व मानवतेला आणि कायद्याला विसरायला लावते. आपली मुलगी दुसऱ्या घरात गेली आणि तो परजातीचा आहे तर टोळ्यांमधलं जे भय होतं ते जाग झालं त्यांचं भूतकाळातलं. जात ही मानवता विसरायला लावणारी गोष्ट आता शिल्लक राहिली. आपली मुलगी दुसऱ्या घरात गेली आणि तो परजातीचा आहे तर टोळ्यांमधलं जे भय होतं ते जाग झालं त्यांचं भूतकाळातलं. जात ही मानवता विसरायला लावणारी गोष्ट आता शिल्लक राहिली. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, आज आपला एका अर्थानं नाजूक आणि एका अर्थानं कालबाह्य अशा विषयावर आपण बोलणार आहोत. कालबाह्य विषय आहे जात. जात जेव्हा व्यवसाय देत होती पोटाचा तोपर्यंत तिचं काम होतं, काहीतरी फंक्शन होतं. आणि त्यावेळेला शिक्षण नव्हतं, युनिव्हर्सिटी नव्हत्या, कॉलेजेस नव्हते. फक्त विशिष्ट वर्ग म्हणजे ब्राह्मण जमातीत जन्माला आलेला माणूसच फक्त शिकायचा. बाकीच्यांना शिक्षणाची गोडी पण नव्हती, आवडही नव्हती, शक्यताही नव्हती. आणि त्यावेळेला कुंभार आपल्या मुलाला मातीकाम शिकवायचा, तर कुंभारच बाप हाच त्याचा युनिव्हर्सिटी आणि बाप हाच कुलगुरू होता, मास्तर होता. आणि नंतर मुलगा तो व्यवसाय करायचा. आता आपल्या समाजात कोणी कोणताही व्यवसाय करू शकतो याचं स्वातंत्र्य मिळालंय, त्याला जे जे शक्य आहे ते, आणि ते त्यांनी शिक्षण घेऊन करायचं आहे. त्याच्यामध्ये विज्ञानाचे प्रयोग करायचे आहेत. आता कितीतरी कुंभार नावाचे लोक वडिलांच्या पुढे गेले, ते पुतळा बनवण्याचं शास्त्र शिकले, फायबर काय, मेटल काय, आणि त्याच्यातून वर आले. अशी संधीच नव्हती पूर्वी, आणि म्हणून जाती संस्था होती. पण ज्या वेळेला भारतीय राज्यघटना झाली आणि आपण अशी शपथ घ्यायला लागलो की भारतातले सर्व नागरिक माझे समान दर्जाचे बंधू आहेत, त्यावेळेला हा सगळं बदललेलं आहे. जात ही बे कालबाह्य गोष्ट झालेली आहे, पण ती अजून वरवर डोकं काढते आणि हा भूतकाळ आपल्या मानगुटी, वर्तमानाच्या मानगुटीवर बसतो. परवाच एक घटना घडली, तशा नेहमीच घडतात, ती म्हणजे औरंगाबादमध्ये जितका समाज मागासलेला तेवढ्या जातीय जाणीवा जास्त असतात. तर औरंगाबादमध्ये एक बौद्ध समाजाची मुलगी आणि एक गोंधळी समाजाचा मुलगा, मुलीचं नाव विद्या कीर्तिशाही आणि मुलाचं नाव आमुस अमित साळुंके. अमित साळुंके गोंधळी समाजाचा आणि विद्या ही मुलगी बौद्ध समाजाची. हे एका वस्तीत राहत होते आता साहजिकच लग्न त्यांचं झालं असलं तरी त्याला स्वाभाविक म्हणता येईल, कारण अरेंज मॅरेज मधून तरी आईवडील लग्न ठरवतात ना. म्हणजे अजूनही आई ह्या आईवडिलांनी दुसरे आईवडील निवडायचे, त्याला लग्न म्हणायची पद्धत आहे. आता मुलं मुले कॉलेजमुळे संज्ञान झाल्यानंतरही शिकतात, तेव्हा त्यांना आपापला जीवनसाथी निवडण्याचं एक नैसर्गिक ज्ञान असतं, असं का मानायचं नाही हेच अजून कळत नाही. अडाणी सासू सून आपल्या जातीतली का निवडते? कारण तिला वाटतं की सून ही म्हणजे जिचा छळ करायचा, जिच्याकडनं कामं करून घ्यायची, राबवून घ्यायचं, अशी असली पाहिजे. आणि मी तर अडाणी, त्या दुसऱ्या मुलीला मी कंट्रोल कशी करेल? तर माझी सासूबाई मला जशी कंट्रोल करत होती तेच ज्ञान, तेच तिचं प्रशिक्षण, आणि त्याच्यातून म्हणून सून ही जातीतली लागते. म्हणजे लग्नाचा हेतू सून निवडणे हा आहे का? का वडिलाला वाटत असेल माझी प्रतिष्ठा टिकली पाहिजे, जातीत केली तर प्रतिष्ठा आहे, तर प्रतिष्ठेसाठी लग्न आहे का? लग्न जीवनसाथी म्हणून आपलं जीवन सुंदर संपन्न करण्यासाठी आहे. तर हे लहानपणापासून एकमेकाला ओळखणारे होते. म्हणजे अरेंज मॅरेजमध्ये चहा पोह्याच्या मध्ये किती ओळखणार, त्यापेक्षा कितीतरी जास्त एकमेकांना ओळखत होते. आणि संज्ञान झाल्यानंतर, वयात आल्यानंतर त्यांचं प्रेम प्रेम होतं, तर त्यांनी प्रेम विवाह केला. तो केला त्यांनी दोन मे वीस चोवीसला, आणि त्याच्यानंतर तिथंच राहायला लागले. तेव्हा त्याच्या वडिलांना वाटलं की माझ्या जातीत माझी मुलगी यांनी दुसऱ्या जातीच्या माणसाने हे केली, तर जणू काही आपण टोळ्या राहायच्या त्या काळात, टोळ्या राहायच्या त्या काळात नेहमी स्त्रिया पळवण्याचा कार्यक्रम असायचा. कारण असं आहे की टोळीचा सभासद हा टोळीमध्ये जन्माला यावा लागायचा, म्हणून गाया आणि बाया दुसऱ्या टोळ्यांच्या पळविणे हा सामान्य प्रकार होता. गाई गाईच्या दुधापासून पोषण होतं म्हणून, आणि बायांपासून मुलं होतात, आपली टोळी स्ट्रॉंग होते संख्येने, म्हणून टोळ्या टोळ्यांच्या लढत, जणू काय आपण त्याच टोळ्यात राहतो. आमच्या टोळीतली मुलगी पळवली म्हणजे आता तुमच्या जातीमध्ये मुलांची संख्या वाढणार, तिला नवऱ्याचं नाव, मुलांना नवऱ्याचं नाव मिळणार, म्हणजे तुम्ही साळुंके होणार, म्हणून बाप संतापले. आणि संतापाने काय केलं, त्याने कायदा, पोलीस, न्याय काही काही मानलं नाही. माणुसकी, मानवता म्हणजे जात ही सर्व मानवतेला आणि कायद्याला विसरायला लावते. कारण अन्यथा त्या मुलीचे जे वडील आहेत, ज्यांचं नाव गंगाराम कीर्तिशाही आहे. हे गंगाराम काही नॉर्मली गुन्हेगार नाही आहेत, पण आपली मुलगी दुसऱ्या घरात गेली आणि तो परजातीचा आहे, तर टोळ्यांमधलं जे भय होतं ते जाग झालं त्यांचं भूतकाळातलं, आणि त्यांनी त्या मुलाला चाकू मारला. तुला आम्ही डोळ्यासमोर पाहू शकत नाही, गल्लीतच हे लग्न झालेलं आहे, एका वस्तीतच झालेलं. आणि तो मुलगा दोन मे वीस चोवीस रोजी त्या दोघांनी प्रेमविवाह असा लग्न केलं, कायदेशीर लग्न केलं आणि ते संसार करू लागले. पण त्यांचा संसार महिना दीड महिना चालला चौदा जुलैपर्यंत. आणि चौदा जुलैला त्या मुलानं, मुलाच्या सासऱ्यानं, त्या मुलीच्या वडिलांना गंगाराम कीर्तिशाहीने आपल्या भावाची आणि पुतण्याची मदत घेऊन त्याचा खून केला, म्हणजे त्याला चाकू मारला. त्यात तो मेला नाही, म्हणून तो काही दिवस हॉस्पिटलमध्ये होता आणि दहा दिवसांनी म्हणजे चोवीस जुलै रोजी तो निधन पावला. ही सगळी गोष्ट काय सांगते आपल्याला की आपला भूतकाळ हा फारसा चांगला नाही. आपल्या मनामध्ये काहीतरी जुने संस्कार आहेत आणि ते आपल्या प्रगतीच्या आड येत आहेत. आज आपल्याला सर्व भारतातल्या लोकांना धर्म जात विसरून एकमेकांना बंधू मानायचं आहे आणि यालाच आयडिया ऑफ इंडिया म्हणतात. आणि या सर्वांना पुढे जायचं आहे. आणि जगातला जास्तीत जास्त लोकसंख्येचा देश आहे, सर्वात जास्त, आपल्याला केवढी जबाबदारी आहे आणि आपण ही मानवता विसरतो. तर जात ही मानवता विसरायला लावणारी गोष्ट आता शिल्लक राहिली. जातीचं फंक्शन काही उरलेलं नाही. जात ना तुम्हाला व्यवसाय देत ना काही, फक्त जात हे मेल्यावर खांदा द्यायला उपयोगी राहिलेली आहे, म्हणून जातीचं प्रेम असेल. पण जातीचं प्रेम नष्ट केलं तरच भारत पुढे जाऊ शकेल, नाहीतर भारताला भविष्यकाळ फार अंधकारमय आहे भारताचा, जर आपण जात मानत असू तर.